आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच आजच्या दिवसभरातील एक मोठी आणि दुर्दैवी बातमी. मावळमध्ये कुंडमळ्यामध्ये पूल कोसळला आणि या पूल कोसळून 4 जणांचा यामध्ये मृत्यू झालाय. दुर्घटनेमध्ये 38 जणांना वाचवण्यात एनडीआरएफला यश आलंय, तर अंदाजे 5 ते 7 जण वाहून गेल्याची माहिती समोर येते आहे. पुण्यातील मावळमध्ये ही दुर्घटना घडली आहे. नेमकं काय घडले पाहूया. रविवार असल्यानं कुंडमळा येथे पर्यटकांची गर्दी होती. दुपारी 3:30 वाजता कुंडमळा येथे इंद्रायणी नदीवरील पूल कोसळला. दुर्घटनेमध्ये सुमारे 20 ते 25 जण वाहून गेल्याची माहिती समोर आली. तत्परतेनं एनडीआरएफच्या पथकाला पाचारण केलं गेलं. एनडीआरएफनं समयसूचकता दाखवत 38 जणांना वाचवलं. तपासामध्ये 2 जणांचे मृतदेह सापडले आहेत. शासनानं मृतांच्या कुटुंबियांना 5 लाखांची मदत जाहीर केली आहे. जखमींचा खर्चही शासन करणार आहे. तपास यंत्रणेला स्थानिकांनी मोठं सहकार्य केलं.